ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर आणि सोलापूर Loksabha मतदारसंघाचे उमेदवार Ram Satpute यांना विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी पाठिंबा जाहीर करीत प्रचारही सुरू केला होता. आज विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. या सभेस माजी मंत्री महादेव जानकर, लक्ष्मण ढोबळे, आमदार Shahajibapu Patil, खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार Ram Satpute, अविनाश महागावकर, मनसे नेते दिलीप धोत्रे, शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख Shivaji Sawant, doctor BP Ronge sir, Santosh Patil, Rajkumar Patil, शिवसेनेचे महेश साठे यांच्यासह व्यासपीठावर विठ्ठल कारखान्याचे संचालक उपस्थित होते. तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर या निमित्ताने देवेंद्र फडणवीस हे आले होते. मागील अनेक वर्षापासून आर्थिक संकटात सापडलेला कारखाना चेअरमन अभिजित पाटील यांच्या कार्यकालात पुन्हा उभारी घेत असल्याचं दिसू लागलं होतं. मात्र नुकतेच पुन्हा राज्य बँकेने केलेली कारवाई थांबवण्यात देवेंद्र फडणवीस यांचे मोलाचे सहकार्य झाले आहे. त्यामुळेच आज विठ्ठल कारखान्यावर आलेले देवेंद्र फडणवीस काय बोलणार या उत्सुकतेमुळे या सभेस प्रचंड जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आलं. या सभेत बोलताना पहा काय म्हणाले.
राजकारणाला वेगळी दिशा देणारं एक तरुण नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचे Maharashtra चे सर्वे सर्वा आणि व्यासपीठावर बसलेल्या आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, Madha Loksabha मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय Ranjitsinh Naik Nimbalkar, सोलापूर मतदारसंघाचे उमेदवार आणि माझे जिवलग मित्र आदरणीय Ram Satpute साहेब, ज्यांनी हा आज एक ऐतिहासिक निर्णय विठ्ठलाच्या नावानं असलेल्या साखर कारखान्याच्या आवारात जाहीर करणार आहे, ते एक पंढरपूर तालुक्याचं तरुण तडफदार नेतृत्व आदरणीय अभिजित आबा पाटील, ढोबळे सर, माझे एक बंधू, लहान एक भाऊ महादेव जानकर साहेब, व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, आज या ठिकाणी मित्रांनो एक वेगळा आणि आगळा कार्यक्रम होत आहे. ह्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या आवारातले कार्यक्रम मी ढोबळे सर 78 सालापासून आतापर्यंत बघत आलो आहे.
आणि सर्व कार्यक्रमात मला आज टोबळे सर हा कार्यक्रम वेगळा कार्यक्रम होता. एक अभिजित आबा पाटील नावाचं नेतृत्व गेल्या 7-8 वर्षात वेगवेगळ्या वेगवेगळ्या रूपानं नाव गाजायला लागलं आणि थोडंसं मला आश्चर्याचा मोठा धक्का बसायला की बंद पडला कारखाना का आबा घेते चालू करतो. आता फडणवीस साहेब तुम्ही निवांत राहा. Maharashtra त जेवढे कारखाने बंद पडलेले आहेत त्याची यादी करा, त्या अभिजित पाटलाच्या हातात द्या. नाही जर सगळं कारखाना चालवणार तर मी आमदारकी पुढचे उभा सुद्धा राहणार. भगवंत एखाद्याला एखादी शक्ती देऊन पाठवत असतो. अभिजित आबाकड संस्था कशा चालवायच्या, मोडलेल्या संस्था कशा उभा करायच्या आणि त्या संस्थेतून शेतकऱ्याचं कसं कल्याण करायचं, हा एक प्रचंड मोठी शक्ती पांडुरंगाने दिली आहे. आणि आज आज सगळं चांगलं चाललं होतं साहेब. दररोज बोलत होतो, फोन करत होतो. दरेकर साहेब आले, मी दरेकर साहेबांचा कार्यक्रम तुम्ही घेतला का नाही? आमचा कार्यक्रम होय किंवा नाही सांगा खरं. आला का मग दरेकर साहेबाचा माझा कार्यक्रम घेताय, भाजप शिवसेना बोलवताय आणि महिन्यानं पुन्हा ही म्हातारं बोलवून इथं घोळ का घातला तुम्ही? कशाला गोळात पडाय वाडगिरीच आपल्या? अरे त्या शरद पवारच्या गाडीत बसल्यापासून मला झोप नाही, माझा बीपी वाढला ना काय. आता म्हटलं गोतावल्यात सगळ्यात ती दोन माणसं अभिजित आबा ती कल्याणराव ही आहे, ती काय नाही काय उद्या करतेली. हे म्हटलं आता नेमकंच कसं वाट चुकलं, काय करावं काय कळत. शरद पवार काय माझ्या एवढा राज्यात कुणाला कळणार आहे? तुम्ही सगळ्यांनी बघितले साहेबा या गाडीत मी, साहेबा स्टेजवर मी, एकच भगवंताने दिले शरद पवारला आवाज असा गोल गोल आलो. काय अभिजित हे काय म्हणताय तुझा कारखाना? त्या अभिजित आवाला असं वाटते साहेब किती माझ्यावर माया करताय. साहेब माया करत नाही, साहेब मनात म्हणत होत औदुंबर पटला ना तुझं पॅनेल पाडलं का, तू ये जवळ, तुला असा काकत दाबतो मी की पुन्हा उबदारी झाला ना पाहिजे. निसटला. पण वाईट वाटून घ्यायचं नाही कोणी. माझं तुमचं काय तर नातं आहे का नाही? त्या तालुक्या राजकारणात मर मर मी मेलोय का नाही?
एक लक्षात घ्या, जगातला कुठलाही रस्ता असो, जगातला न्यूयॉर्क, अमेरिका, थायलंड, भारत देश, आपल्या मोदी साहेबांनी केलेलं सगळं रस्तं, त्या रस्त्यानं जाताना यू टर्न म्हणून तिथं बोर्ड असतो का नाही? का नसतो? नाही. आता तुम्ही असं करा, घरातनं निघा, कुठेही गाडी वळवायची नाही, कारखान्यावर यायचं, काय होईल तुमचं? याल का कारखान्यावर? पहिल्या पहिला तर गाडी धडकून पडेल तुमची. रस्ता आहे म्हणल्यावर त्याला वळण आहे की त्याला यू टर्न आहे. आपलं ध्येय नेमकं कुठं आहे ते गाठण्यासाठी स्वीकारलेला कोणताही मार्ग असो, तो मार्ग चुकीचा कधी नसतो. प्रामाणिकपणा आपल्या ध्येयाचा असावा. साहेब, गेली 2 वर्षी माणूस आमदार होण्यासाठी कारखाना चालवत चालवत हे राबत होत आणि पाण्यावर खर्च करते, त्याला खर्चात तर काहीच कळत, कुठं साड्या वाचायच्या, कुठं नाटक दाखवायचं, कुठं काय काय बी कार्यक्रम ते परत मला फोन येत आहे. आता कुठं मला त्या कार्यक्रम म्हातारपणी दाखवताय काय ते दिगो धनू पोरं ज्ञान बघा तुम्ही. जनतेचे प्रश्न सोडवून राबवत होते. कुठंतरी माणसाची भावना असते मनात की आपण आमदार 100% जिंकू. ही आमदारकी आज ही सोडली, त्या कारखाना वाचवाय सोडली, तुमच्यासाठी सोडली. पण एक लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सावलीला जातो त्याचं राजकारणात असं सोनं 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 होत जातं. काळजी तुम्ही करू नका. आबाच्या मनात आहे ती बी आबाला मिळणार आहे. कारखान्याबाबतीत तुमच्या मनात आहे ती सुद्धा तुम्हा सगळ्याला मिळणार आहे. यात कुठं सुद्धा काय शंका घ्यायचं कारण नाही. सैनिक प्रामाणिक लागतो मावळ्याचा. 5 मिनिटं आहे ते. छत्रपती शिवराय आग्र्याला गेले. आग्र्याला गेल्यावर औरंगजेबाचा वाढदिवस होता आणि आधी 7-8 दिवस त्यांना आपली ताकद दाखवायला जय संपूर्ण भारतातनं हिंदुस्थानातनं आलेल्या राजे महाराजांना एक ताकद दाखवायला आले. खेळाव खेळ खेळाव खेळ मैदानाचा जे चौथ्या दिवशीचा खेळ होता ती सैनिकाचा सैनिकाबरोबर लढाई खेळायची. आणि मग ही लढाई चालली, ती कसरती दाखवायला लागले. घोड्याच्या कसरती झाल्या, अस्वल्या कसरती झाल्या, पुढं हळूहळू हत्तीच्या कसरती सुरू झाल्या.
आणि हत्तीच्या कसरे सुरू झाल्या औरंगजेबाचा पांढरा हत्ती होता, त्यानं पहिला हत्ती त्याच्या अंगावर मारून टाकला. पुन्हा दोन हत्ती सोडलं, दोन हत्ती पळवून लावलं. पाच हत्ती सोडलं, पाच हत्ती पळवून लावलं. औरंगजेब महाराजांच्याकडे बघितलं, क्या शिवाजी महाराज, आपके दरबार में कोई ऐसा हाथी है क्या? छत्रपती शिवरायाने फक्त तिरकं बघितलं. येसाजी कंक, बाजी कंक तिथं बसला होता. बाजीनं वरनं किराण मारलं, उडी मारली, हत्ती पुढं उभा राहिला. बाजी पुढं पळायला लागला, हत्ती मागं पळायला लागला. माणसं खाव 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 हसायला, ए क्या है, शिवाजी का चुहा दौड रहा है, असं करून दंगा करायला लागले. जसा उलटा किराण बाजीनं मारला तर गेला हत्तीच्या गंडस्थळावर बसला. हातातलं चांदीचं कडं बाहेर काढलं, थडा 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 हत्तीचं मस्तक पाडलं आणि तेव्हा पाय देऊन छत्रपती शिवरायांना मुजरा केला. शिवाजी महाराज म्हणजे औरंगजेब, है कोई ऐसा जी कंग तुम्हारे दरबार में है? ही निष्ठा असावी लागते, ही निष्ठा आहे. तुम्ही तानाजी मालुसरे आहे, तुम्ही बाजी कंक आहे, तुम्ही येसाजी कंक आहे, तुम्ही बाजी प्रभू देशपांडे. ही लढाई आपली या देशासाठी आहे, तेवढी आपल्या कारखान्यासाठी. एक शब्द आबानं काढल्यानंतर तो पाळला जाणार नसेल. आणि नुसतं आबाच्या कडेने आबा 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 उचल आहे का कवा ह्यान लगीन पोरीचा एवढा धंदा करणार असाल, आबा कवाच मोठा होत नसेल. साहेब हे बंद करतो, एकच उदाहरण आबा तुम्हाला देतो तुमच्यासाठी. तुम्हाला पुढं आमचं पुढच्या तुमच्या ताब्यात यायच्या पेटायच्या नाही इकडे कोणी दिल तर चला सांगोल्याला उभा राहा, माझं गुडघाटा काम करणार. लग्नात भाषा मागं कोण उभा असतं, मोठ्यानं बोलायचं आहे का नाही बाबा? अरे कुणी काय दिलं नाही, नाही सांगोल्यात नाव निवडून आणलं बापाच्या आवडा राजाराम नाव लावत. निवांत राहा तुम्ही, आता काळजी करू नका. तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा जो माणूस या राज्यात पूर्ण कोणाची ताकद आणि शक्ती आहे तुमच्या शेजारी. आमचं काय, आम्ही भिकारी. 1100 मत साहेब शिवसेनेला, 4ला 1300, 9ला 1100, 14ला तुम्ही आम्हाला राजमार्ग दिला. साहेबांनी सांगितलं तिकीट भाजपचं जुळत नाही, शिवसेनेत जावा. खरं खोटं साहेबांनी भाषणात सांगायचं. मग गेलो शिवसेनेत.
Maharashtra राजकारणात ज्याला भीष्माचार्य म्हणून ओळखलं जातं ते आमचे भाई स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब. त्यांनी पहिला फोन झपके सरला केला. मग काय बापूला मी हुशार समजत होतो, पक्ष चुकला म्हणला बापू. बर, घरी आलो, सुभाष नाना धाकट्या भाऊने शिव्या द्यायला सुरुवात केली. मग नाना कसा होता माझ्यापेक्षा तुम्हाला चांगला माहिती. मी आपला बसताना नाना पसे 4 फूट लांब बसू, त्याचा दणका पडला पडतो मनकुटून बोडायचं आपलं लांब बसू. कोणालाच आवडलं नाही, मला आवडलो, मनापासून आवडलो. आणि 1109 साली मत आहे ते तुम्ही यादी काढून बघा मताची. 14 साली साहेब मी धनुष्यबाणाला 76,000 मतं घेतली. किती घेतली? 76,000 मतं 4 महिन्यात मी वाढवली. कशा काय शहाजी पाटलाची ताकद आहे, पैसा आहे, साखर का काय आमच्याकडे, पिठाची गिरणी नेला का त्यांचं बिगडा बिगडे बघितलं मन बघ आईला बरं झाला आपल्या भानगडीत आपण नाही. कधी आबाचं बिघडतंय, कधी कल्याणचं बिघडतंय, कधी कोणाचं बिघडतंय, नको रे बाबा बघते. जे त्याला जे तरी जमते, आपल्याला उद्योग नाही जमायचा. लय झालं तर आमचा आबा काय काम, आणि जरा लवकर न्या की आमचा ऊस, तेवढा पैसा नाही तर खर्चा एवढाच होशील आमचा, आमच्याकडे काय आहे. हे घडलं एवढ्यासाठी माझ्या प्रत्येक मतदारानं, प्रत्येक माझ्या कार्यकर्त्याने एका क्षणात विचार बदलला. नेत्यानं सांगितलंय, मी सांगितलं, फडणवीस साहेबांनी सल्ला दिलाय, चला ह्या सल्ल्यात कधी नाही कधी आयुष्याचं कल्याण होईल. यामुळे 76,000. उद्या मत मत तुमचं हे निंबाळकर साहेबांसाठी आहे, हे सातपुतेसाठी दिसायला ते आहे, पण तुमचं प्रत्येक मत हे अभिजित आबाला मोठं करण्यासाठी मत आहे. जाणीव ठेवून हा साखर कारखाना वैभवशाली आणि भरभराटीनं चालवण्यासाठी उद्याचं मत आहे. मी कळकळीने एवढं सांगतो, मत धनाधन तुमच्या गावातने वाढवा. रपारप आम्ही साहेबाच्या पाय सोडत जाऊ, मी बळावा, तुम्ही काळजी करू नका, सगळं तुमचं जिथल्या तिथं चांगलं होईल. पण आधी आपलं काम करून दाखवा, तर पुढं तोंड घेऊन जायला मुंबईला आम्हाला वाटाय. तुम्ही जर हा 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 हो केलं, आमचे परत वर हा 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 हो झालं. तेवढं काय भानगडीत पडू नका. घर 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 मत मत पिंजून काढा. कारखान्यासाठी आबासाठी, कारखान्यासाठी आबासाठी कमळ, एवढीच गोष्ट. पटलं का? जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद बापू.